नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, स्वर्गीय संतोष देशमुख यांचा एक व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय आणि हाच तो त्यांचा शेवटचा व्हिडिओ असल्याचं सांगितलं जात आहे. तर मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण पाहतो आहोत की संतोष देशमुख एका महिला अधिकाऱ्याच्या बाजूला बसलेले आहेत आणि या व्हिडिओमध्ये त्या महिला अधिकाऱ्यांचा सत्कार सन्मान करण्यासाठी ते तिथे गेल्याचं सांगितलं गेलं आहे. आता आपण पाहिलेलं आहे की या दरम्यान संतोष देशमुख हे तहसीलदार मॅडम ज्या नवीन या ठिकाणी रुजू झालेल्या आहेत त्यांचा सत्कार करण्यासाठी त्यांच्या कार्यालयात ते गेलेले होते आणि ते गेलेले असताना त्या ठिकाणचा हा अतिशय मार्मिक असा व्हिडिओ सध्या समोर येतो आहे. त्यामधनं आपण पाहिलेलं आहे की सत्काराचं साहित्य, सन्मानाचं साहित्य या ठिकाणी सोबत एक जण घेऊन आलेला आहे आणि त्यानंतर पुढे या तहसीलदार मॅडम यांचा सन्मान सत्कार या ठिकाणी संतोष देशमुख यांनी केल्याचं सांगितलं जातं आणि हाच तो संतोष देशमुख यांचा शेवटचा व्हिडिओ आहे असं देखील आता सांगितलं जात आहे. सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात हा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. संतोष देशमुख यांचा हा शेवटचा व्हिडिओ असल्याचं या ठिकाणी सांगितलं गेलं. मंडळी, संतोष देशमुख जे Massajog गावचे सरपंच, माजी सरपंच होते आणि ते सरपंच काळात त्यांनी गावकऱ्यांच्या हितासाठी, तरुणांच्या हितासाठी तसेच संपूर्ण समाजाच्या हितासाठी मोठं काम देखील केलेलं होतं आणि या सगळ्या कामाच्या पार्श्वभूमीवर Massajog गावच्या शिवारात आवादा कंपनीचा पॉवर प्लांट हा इन्स्टॉल करण्यात येणार होता आणि त्या इन्स्टॉलेशनच्या संदर्भाने गावातील तरुणांचा, गावातील कामगारांचा या ठिकाणी समावेश करण्यात यावा यासाठी त्यांनी अतोनात प्रयत्न केले होते. त्यांचे प्रयत्न हे यशस्वी देखील झालेले होते, कारण ज्या ठिकाणच्या जमिनी कंपनीसाठी देण्यात आलेल्या होत्या त्या जमिनीचा मोबदला त्या जमीन मालकांना तर मिळालाच होता, परंतु संतोष देशमुख यांची एक अट होती की गावातील तरुणांना, नागरिकांना या ठिकाणी रोजगार उपलब्ध करून देण्यात यावा. तर तशा पद्धतीचा रोजगारही त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात येत होता, परंतु खंडणीखोरांच्या हव्यासापोटी आणि आमच्या परवानगीशिवाय या ठिकाणी कुणी प्लांट कसा टाकतोय ते बघूनच घेऊ किंवा आता जर असं नाही केलं तर कोणीही उद्या आपल्याला बळजबरी करेल अशा आशयाचे काही वक्तव्य करत संतोष देशमुख यांचाच काटा काढण्याचा प्रयत्न या ठिकाणी झाला आणि तसा प्रयत्न त्यांनी यशस्वी देखील केला. परंतु साध्या मनाचे संतोष देशमुख मात्र या व्हिडिओमधनं आपल्याला बघायला मिळतात आणि निश्चितच हा शेवटचा व्हिडिओ आहे, मनाला चटका देऊन जाणारा व्हिडिओ आहे.